नमस्कार मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या सत्रात मी तुम्हाला पेन्शनशी संबंधित एक अत्यंत गरजेची अपडेट समजावून सांगणार आहे. अनेक पेन्शनर्स अजूनही या नव्या नियमांची नीट माहिती नसल्यामुळे त्यांची पेन्शन रोखली जाते, कमी मिळते किंवा काही वेळा अनावश्यक त्रासाला सामोरं जावं लागतं. म्हणूनच आपण पेन्शनर्स सावधान, डबल परत एकदा प्रमाणपत्र द्या या विषयाचा सखोल आढावा घेणार आहोत. सरकारने नुकताच जाहीर केलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार कुटुंबातील पेन्शन मिळवणाऱ्या पालकांनी दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करणे अत्यावश्यक बनलेले आहे. जर सरकारी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असेल आणि त्याला स्वतःची मुले नसतील, तर त्याच्या दोन्ही मातापित्यांना कुटुंब पेन्शन मिळते. परंतु ही पेन्शन आता फक्त तेव्हाच योग्य रकमेने मिळेल, जेव्हा दोन्ही पालकांनी आपले स्वतंत्र जीवन प्रमाणपत्र सादर केले असेल. यापूर्वी अनेक ठिकाणी अशी चुकीची परिस्थिती होती की पालकांपैकी एकाचा मृत्यू झाला तरीही पेन्शन 75% दराने चालू राहायची. सरकारने ही गडबड दुरुस्त करण्यासाठी आता स्पष्ट नियम केले आहेत. जर दोन्ही पालक जीवित असतील तर पेन्शन 75% दराने मिळेल, पण जर एक पालक जीवित असेल तर पेन्शन 60% दराने मिळेल आणि त्याचे प्रतिबिंब पेन्शन खात्यात नोंदवण्यासाठी प्रत्येकाने स्वतंत्र प्रमाणपत्र देणे अनिवार्य आहे. या कारणामुळेच डबल परत एकदा प्रमाणपत्र हा शब्दप्रयोग प्रचलित झाला आहे, म्हणजे दोन्ही पालकांनी वर्षातून एकदा स्वतंत्र प्रमाणपत्र देणे. अनेक ज्येष्ठ नागरिकांना अजूनही वाटतं की एकच प्रमाणपत्र पुरेसं आहे, परंतु आता नियम स्पष्ट आहेत. दोघांनी स्वतःचं प्रमाणपत्र द्यायचं आणि पेन्शन कार्यालयाकडे योग्य दर लागू करण्यासाठी त्याची नोंद व्हायला हवी. प्रमाणपत्र न दिल्यास किंवा उशिरा दिल्यास पेन्शन बंद होण्याची किंवा कमी दराने चालू होण्याची पूर्ण शक्यता आहे. हे विशेष करून त्या पेन्शनर्ससाठी गंभीर आहे जे कुटुंब पेन्शनवर अवलंबून आहेत. पेन्शन रोखल्यास केवळ आर्थिकच नव्हे तर मानसिक ताणही निर्माण होतो. म्हणून प्रमाणपत्र वेळेत देणे अत्यंत गरजेचे आहे. सरकारने आता प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया अगदी सुगम केली आहे. यापूर्वी लोकांना बँकांमध्ये मोठ्या रांगा पार कराव्या लागत होत्या, पण आज डिजिटल जीवन प्रमाणपत्रामुळे घरबसल्या मोबाईल, बायोमेट्रिक डिव्हाइस किंवा जवळच्या सेवा केंद्रातून हे काम सहज करता येते. वृद्ध व्यक्तींना हलणे चालणे अवघड असते, त्यामुळे डिजिटल पद्धत त्यांच्यासाठी विशेष सोयीस्कर ठरते. तरीही ही सोयीचे माध्यम उपलब्ध असलं तरी लोक दुर्लक्ष करतात किंवा डेट्स चुकवतात आणि त्याचा थेट परिणाम त्यांच्या पेन्शनवर होतो. साधारणपणे दरवर्षी 30 नोव्हेंबर हा अंतिम दिवस मानला जातो आणि त्याआधी प्रमाणपत्र सादर न केल्यास डिसेंबरपासून पेन्शन थांबू शकते. या संपूर्ण प्रक्रियेतील चार महत्त्वाची कारणं अशी आहेत की पहिलं म्हणजे योग्य दराने पेन्शन मिळावी यासाठी प्रमाणपत्र अनिवार्य आहे. दुसरं, पेन्शन रोखली जाण्याचा धोका टाळण्यासाठी प्रमाणपत्र वेळेत देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तिसरं, पूर्वी होत असलेली गडबड आणि चुकीचे दर लागू होणे ही समस्या आता प्रमाणपत्राच्या जबाबदारीमुळे कमी झाली आहे. चौथं, डिजिटल प्रक्रियेने सर्व काही सोपे आणि वेगवान झाले आहे, त्यामुळे आता याकडे दुर्लक्ष करणं अजिबात योग्य नाही.
तर एक पेन्शनर किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी आता काय करावं? पहिली गोष्ट म्हणजे अंतिम तारीख लक्षात ठेवा. दुसरी, जर दोन्ही पालक पेन्शन घेणारे असतील तर दोघांचं प्रमाणपत्र वेगवेगळं सादर करणं सुनिश्चित करा. तिसरी, शक्य असेल तर डिजिटल पद्धतीचा वापर करा. चौथी, पेन्शन देणाऱ्या बँक किंवा खात्याशी संपर्क ठेवून प्रमाणपत्र स्वीकारले गेले आहे का ते तपासा. आणि शेवटी, पेन्शन योग्य दराने जमा होत आहे का हे पाहणेही तितकेच आवश्यक आहे. या सर्व माहितीचा सारांश असा की पेन्शन ही ज्येष्ठांसाठी आयुष्याचा आधार आहे आणि त्या आधाराची काळजी घेणं ही आपलीच जबाबदारी आहे. प्रमाणपत्र हा छोटा पण अत्यंत निर्णायक भाग आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी पेन्शन घेत असेल तर या नियमांबद्दल त्यांना माहिती द्या. वेळेत प्रमाणपत्र सादर केलं तर पेन्शन सुरळीत चालू राहते, त्रास टळतो आणि आर्थिक सुरक्षितता अबाधित राहते. त्यामुळे आजच हा मुद्दा गांभीर्याने घ्या, कारण निष्काळजीपणाने पेन्शन रोखली जाणं ही खूप मोठी चूक ठरू शकते. ही माहिती उपयुक्त वाटली तर इतरांपर्यंतही जरूर पोहोचवा. धन्यवाद.